अ, नमस्कार, मी अजय कांबळे, Mumbai प्रदेश महासचिव ब्लॅक पँथर पक्षातर्फे आज अ, येथे जी पत्रकार परिषद भरवण्यात आलेली होती त्याचा मुख्य उद्देश हा होता की जे महाराष्ट्र राज्य शासन आहे त्यांच्याकडे आम्ही आमच्या काही मूळ मागण्या मांडलेल्या आहेत आणि त्या मागण्या जनतेपर्यंत देखील पोचाव्यात आणि त्यासाठी आपल्या प्रसारमाध्यमांचं सहकार्य मिळावं ह्या अपेक्षेने आज आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत. अतिशय संक्षिप्त अ, याच्यामध्ये तुम्हाला मागण्या सांगतो. पहिली मागणी आमची आहे की मुंबईमध्ये ज्यांचं स्वतःचं घर नाही आहे अशा मध्यमवर्गीय किंवा गरीब कुटुंबियां जे भाडेकरू म्हणून राहतात त्यांना महिन्याला किमान पाच हजार रुपये भाडं आणि जे इतर स्तर जिल्ह्यांमध्ये आहेत त्यांना तीन हजार रुपये भाडं महाराष्ट्र राज्य शासनाने द्यावं. दुसरी आमची मागणी अशी आहे की पन्नास लाखापर्यंत जे अ, कर्ज आहे विविध शासकीय योजनांमधून त्याच्यामधली जी सिबिलची जामीन आणि तारण या ज्या अटी आहेत त्या रद्द करून तरुणांना कुठून तरी अ, त्यांचं भवितव्य घडवण्यासाठी ह्या राज्य शासनाने मदत करावी ही आमची मागणी आहे. तिसरी अशी आहे की जे अगोदर भूमालक होते, जमिनीचे मालक होते, ते आज शेतमजूर झालेले आहेत. तर असे जे भू अल्पधारक आहेत किंवा जे भूमिहीन शेतकरी आहेत त्यांना किंवा शेतमजूर आहेत त्यांना शासनाने किमान दोन एकर जमीन त्वरित देऊन त्यांना त्यांच्या उपजीविकेचे काहीतरी साधन निर्माण करून द्यावे. आणि चौथी म्हणजे अशी आहे की जे शासनाची कंत्राटी भरती आहे ती कंत्राटी भरती जोपर्यंत शासन बंद करून कायमस्वरूपी शासकीय नोकऱ्या निर्माण करू शकत नाही तोपर्यंत जो पूर्वी बेरोजगारी भत्ता पाच हजार रुपयांचा चालू होता तो भत्ता परत चालू करून जेवढे महाराष्ट्र राज्यातील युवक आहेत, बेरोजगार युवक आहेत, त्यांना तो प्रति महिन्याला पाच हजार रुपये भत्ता मिळावा हे आमच्या ठाम आणि अ, अतिशय लोकहिताच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारकडे मांडलेल्या मागण्या आहेत. त्याच आम्ही आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जनतेसमोर ठेवलेल्या आहेत. अ, माझं नाव अजय कांबळे, मी Mumbai प्रदेश महासचिव आहे आणि माझ्या बाजूला बसले ते आमचे Mumbai प्रदेश अध्यक्ष आदरणीय G S doctor G S Patil साहेब. अ, बाजूला बसलेले आहेत ते महाराष्ट्र राज्य प्रदेश युवा अध्यक्ष उदय सावरकर सावरकर साहेब आहेत. त्यांच्या बाजूला बसलेले आहेत ते Mumbai उपनगर जिल्हा अध्यक्ष सुनील कांबळे साहेब आहेत. अ, ते आमच्या अंधेरी शहर महिला अध्यक्ष आहेत अ, माया जयस्वाल आणि आमचे Mumbai उपनगर जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय मस्के साहेब. तर हे आमचं आजचं शिष्टमंडळ आहे जे येऊन आपल्या जनतेच्या दरबारामध्ये आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे.